नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. माढ्यामध्ये शिंदे गटाला मोठा धक्का, माजी आमदाराने दिला राजीनामा. लवकरच करणार शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. करमाळ्याचे शिवसेनेचे माजी आमदार नारायण पाटील यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाला चांगलाच धक्का बसला आहे. लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून माजी आमदार नारायण पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून माढा लोकसभा निवडणूक लढण्यासंदर्भात विचारणा करण्यात आली होती. तेव्हापासून नारायण पाटील हे महायुतीसोबत राहणार की महाविकास आघाडीत जाणार याविषयी चर्चा रंगल्या होत्या. माजी आमदार नारायण पाटील हे शिवसेनेमध्ये फूट झाल्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेसोबत गेले होते. नारायण पाटील यांनी शिवसेनेला सोडणे हे माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीला एक मोठा धक्का बसला आहे. नारायण पाटील यांनी शिवसेनेच्या प्राथमिक सदस्यत्वाचा तडकाफडकी राजीनामा दिला आहे. नारायण पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांची अकलूज येथे भेट घेतली असून ते 26 एप्रिल रोजी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षात प्रवेश करणार आहेत. भाजपाने माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी डावलल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यानंतर आज माढ्यात पुन्हा महायुतीला धक्का बसला आहे. मी आपल्या शिवसेना पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता आहे. मी आपल्या पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा आणि सर्व पदाचा राजीनामा देत आहे, तो स्वीकारावा असं नारायण पाटील यांनी राजीनामा पत्रात म्हटलं आहे. नारायण पाटील यांनी 2014 मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर करमाळा विधानसभेची निवडणूक लढवून ते आमदार झाले होते. विद्यमान आमदार असूनही 2019च्या निवडणुकीत शिवसेनेने विशेषतः तानाजी सावंत आणि नारायण पाटील यांना डावलून रश्मी बागल यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत आणून करमाळा विधानसभेची उमेदवारी दिली होती. त्या निवडणुकीत नारायण पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. अपक्ष निवडणुकीत लढवूनही नारायण पाटील यांना 7,500 मते मिळाली होती. ते दुसऱ्या क्रमांकावरही राहिले, तर शिवसेनेकडून लढणाऱ्या रश्मी बागल तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या. नारायण पाटील हे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. ज्येष्ठ नेते sharad pawar यांची येत्या 26 एप्रिल रोजी करमाळ्यात जाहीर सभा होणार आहे. त्या सभेत नारायण पाटील हे पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश करणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाच्या कार्यक्रमाला नारायण पाटील यांनी हजेरी लावली होती. त्या कार्यक्रमात त्यांनी भाषण करून आपली पुढील राजकीय वाटचाल स्पष्ट केली होती. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.